मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Sudarshan ghule आणि सुधीर सांगळे हे घटनेनंतर गुजरातला गेले. तेथे शुक्रवारपर्यंत एका देवस्थानात मुक्काम केला, परंतु पैसे संपल्याने हे दोघेही पुण्यात आले. एका व्यक्तीला भेटून पैसे घेण्यापूर्वीच स्थानिक गुन्हे शाखेने त्यांना बेड्या ठोकल्या. ही कारवाई शनिवारी पहाटेच्या सुमारास करण्यात आली. दरम्यान शुक्रवारी धारूर तालुक्यातील वायबसे दाम्पत्य चौकशीसाठी आणताच त्यांच्याकडून आरोपीपर्यंत जाण्याच्या क्लू मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि मित्रांनो, हे सर्वजण वीस पंचवीस दिवस नेमकं कुठं फिरले, त्यांना नेमकं कशा पद्धतीने पकडलं याचा थरार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे तीनही आरोपी संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर घुले, आंधळे आणि सांगळे हे तिघही सोबतच होते. रेल्वेने ते गुजरातला गेले. तेथील एका शिवमंदिरामध्ये थांबले. जवळपास पंधरा दिवस ते तिथंच होते आणि मंदिरातील जेवण आणि झोपणं अशी त्यांची दिनचर्या होती. त्यांना या प्रकरणाचं गांभीर्य नेमकं कसं कळलं? हत्या केल्यानंतर फरार झाल्यानंतर Sudarshan ghuleसह तिघेजण एका रेल्वे स्टेशन जवळ होते. यावेळी बाजूलाच असलेल्या एका व्यक्तीचा मोबाईल घेतला. त्यामध्ये त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाची बातमी यूट्यूबवर पाहिली आणि त्यांना प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं. त्यामुळे ते महाराष्ट्रातून पसार झाले. म्हणजे यूट्यूबवरील माहितीमुळे त्यांना गांभीर्य कळलं की आता हे प्रकरण लोकांनी उचलून धरलेलं आहे, जनतेने उचलून धरलेलं आहे आणि आता आपली काही गय नाही. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्र सोडला. मित्रांनो, यामध्ये त्यांना वायबसे दाम्पत्याने कशी मदत केली, डॉक्टर असूनही कशी मदत केली आणि त्या डॉक्टरची पत्नी वकील आहे तिने कशी मदत केली, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याच्या अगोदर जाणून घेऊ की तीन दिवसापूर्वी हे त्रिकूट नेमकं कसं फुटलं. तीन दिवसापूर्वी काय झालं, Sudarshan ghuleजवळ असलेले पैसे संपले आणि पैसे संपल्यामुळे कृष्णा आंधळे हा पैसा नेण्यासाठी, पैसे नेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आला होता. एका व्यक्तीकडून पैसे घेऊन तो परत जाणार होता, परंतु त्याची वाट न पाहता, कारण त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करण्यासाठी एकमेकांकडे काही नव्हतं, त्याची वाट न पाहता हे दोघंही आरोपी Sudarshan ghule आणि सुधीर सांगळे पुण्यामध्ये आले आणि एका व्यक्तीला भेटणार होते, परंतु त्याआधीच पोलिसांनी सापळा रचून त्यांनाही ताब्यात घेतलं आणि तो सापळा नेमका कसा होता ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या कार्यामध्ये त्यांना पळून जाण्याच्या कार्यामध्ये मदत करणारे डॉक्टर वायबसे आणि सुरेखा वायबसे हे धारूर तालुक्यातील रहिवासी आहेत. घुले, आंधळे आणि सांगळे हे धारूर आणि केज तालुक्यातीलच रहिवासी असून वायबसे यांच्या कासारी गावापासून जवळचे आहेत.
ते डॉक्टर जरी असले तरी ते सुद्धा ऊसतोड मुकादम आहेत, म्हणजे हा डॉक्टर सुद्धा ऊसतोड मुकादम आहे. अनेकदा एखादा कामगार जर पैसे घेऊन पळून गेला तर ते घुलेच्या मदतीने दबाव टाकून त्याला परत आणत होते. घटनेनंतर घुले याने वायबसे याला संपर्क केला होता. तसेच इतरही तांत्रिक बाबी तपासून वायबसे व त्यांच्या पत्नीला शुक्रवारी नांदेडमधून बीडला चौकशीसाठी आणलं होतं. त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतरच घुले आणि सांगळे यांना बेड्या टाकणं शक्य झालं. आता नेमकं पकडलं कसं, तर वायबसे यांनी घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी फोन बंद केला. त्यानंतर ते केरळमध्ये फिरायला गेल्याच्या चर्चा झाल्या. मात्र पोलिसांनी तांत्रिक तपास केल्यावर काही क्लू मिळाले. यात ॲडव्होकेट सुरेखा वायबसे यांनी नवीन सिम कार्ड घेऊन मोबाईलमध्ये टाकलं. हाच क्ल्यू त्यांना शोधण्यासाठी पोलिसांना लाभदायक ठरला. बीडमध्ये पोलिसांनी आणल्यानंतर या दाम्पत्याने चौकशीसाठी सहकार्य केल्याची माहिती आहे. मित्रांनो, नऊ डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या प्रकरणामध्ये या आरोपींना शोधण्यासाठी दीडशे पेक्षा जास्त अधिकारी कर्मचारी सामील होते. शिवाय beed police दलातील पाच पथके या आरोपींचा शोध घेत होती, परंतु ते सापडत नव्हते. आरोपी मोकाट असल्याने सामान्य नागरिकांमधून रोष व्यक्त होत होता. बीडमध्ये अठ्ठावीस डिसेंबर रोजी मोर्चाही निघालेला होता आणि त्यानंतर राजकीय नेतेही आक्रमक झालेले होते. मित्रांनो, या सर्वांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेतील हवालदार भागवत शेलार यांची भूमिका निर्णायक ठरलेली आहे. मित्रांनो, त्यांचं केज तालुक्यामध्ये नेटवर्क आहे. हा गुन्हा घडताच त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन शोधासाठी सहकार्याच्या मदतीने धावपळ केली. या प्रकरणातील सात पैकी सहा आरोपी पकडण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. पंचवीस दिवसामध्ये कर्नाटक, मुंबई, पुणे, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर आदी जवळच्या जवळपास सात हजार किलोमीटरचा प्रवास केला. यामध्ये बापूसाहेब घोडके आणि चालक गणेश मारडे यांनीही त्यांना साथ दिली. तसेच पोलीस निरीक्षक उस्मान शेख व विकी सुरवशे यांचीही तांत्रिक मदत आणि मार्गदर्शन झालं. त्यामुळे या आरोपींना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश मिळालं. यापूर्वी त्यांना रिवॉर्ड जाहीर झाले होते. मित्रांनो, अशा पद्धतीने डॉक्टर वायबसे यांच्या आधारे या दोन आरोपींना जेरबंद करण्यात आलेलं आहे. परंतु हे त्रिकूट फुटल्याने यातील कृष्णा आंधळे अद्याप ही गायब आहे. परंतु मुख्य सूत्रधार Sudarshan घुले आता सापडलेला आहे. आता बारी आहे सुदर्शन आंधळेची आणि ज्या पद्धतीने पोलिसांनी काम केलेलं आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे आणि या लोकांना आता कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, याबद्दल कोणाचंही दुमत नाही. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.